तुम्ही जर तुमच्या गर्लफ्रेंड बरोबर एका ठिकाणी गेला आहात आणि त्याच्या काही दिवसानंतर तुम्हाला कळतंय की ती तुमची गर्लफ्रेंड तुमच्याबरोबर नव्हती, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, आजची जी घटना आहे ह्या घटनेमध्ये आपल्याला कळतं की प्रेमामध्ये किती पॉवर असते, प्रेमात किती शक्ती असते. एखाद्याचं जर कोणावर खरं प्रेम बसलं तर ते कधीच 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 मरत नाही, कधीच कमी होत नाही. मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड, हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. आता वळूया या घटनेकडे. मित्रांनो, ही घटना मध्य प्रदेश उज्जैनमध्ये एका छोट्याशा गावात घडली होती. मित्रांनो, अर्जुन नावाचा एक मुलगा होता आणि तो खूप गरीब घरातला होता आणि तो एका छोट्याशा जे आपण मेवाड वगैरे ते आईस्क्रीम खातो, रोडला गाड्या लागतात, तशी गाडी चालवायचा. तो अतिशय गरीब घरचा होता. त्याच एरियामध्ये राहणारी एक दीपलता राठोड नावाची मुलगी होती. ती त्या एरियामध्येच राहायची जिथं अर्जुन त्याची मेवाडची गाडी लावायची. अर्जुन दिसायला असा सुंदर होता आणि ती मुलगीही सुंदर होती. आणि ती विशेष म्हणजे तो जो एरिया आहे त्या एरियातला जो दबंग माणूस, म्हणजे की त्या एरियामध्ये त्याचे सतत होल्डिंग लागणार, भरपूर त्याचं वजन, भरपूर पॉलिटिक्स लोकांबरोबर त्याचे उठणं बसणं, अशा टाईपचा पैसेवाला माणूस, त्याचीच ही मुलगी दीपलता. आता काय व्हायचं की अर्जुन रोज संध्याकाळी गाडी लावायचा आणि ती दीपलता होती ती रोज त्या गाडीवर तिच्या मैत्रिणीबरोबर यायची आणि काय आईस्क्रीम, मिल्कशेक वगैरे हे प्यायची. असं होता होता त्या अर्जुनमध्ये आणि दीपलतामध्ये प्रेम जुळलं. थोडे दिवस झाले. आता हे प्रेम जुळलं होतं ते एवढं घट्ट झालं त्यांचं की ते एकमेकांसाठी काही करू शकत होते. आता एक दिवस असंच झालं की ती दीपलता तिच्या मैत्रिणींबरोबर त्या अर्जुनच्या गाडीवर गेली आणि ती तिथं आईस्क्रीम वगैरे खात होती. अर्जुनला ती प्रेमामध्ये बघत होती, म्हणजे असं त्यांचे इशारे वगैरे चालले होते. तिच्या मैत्रिणींना बऱ्यापैकी त्या दोघांची लव्ह स्टोरी माहिती होती. तिथं आहे ना जो अजून काही लोक होती त्याच्यातला एक त्या दीपलताच्या वडिलांचा कोणतरी ओळखीचा होता आणि त्यांनी दीपलताला आणि अर्जुनला हे असं करताना, म्हणजे त्यांची इशारेबाजी चालली होती, हसणं चाललं होतं, हे करताना पाहिलं आणि त्यांनी तिच्या वडिलांना म्हणजे दीपलताच्या वडिलांना हा सगळा घडलेला प्रकार सांगितला. आता तो त्या एरियातला दबंग माणूस म्हणजे मोठा माणूस, त्याला कसं हे पटल की आपली मुलगी एक छोटासा हातगाडी लावणारा मेवाडवाला त्याच्याशी बरोबर आपली मुलगी असं करते. म्हणून त्यांनी काय केलं, त्याच्या मुलीला तर आहे ना मारलं आणि घरात बंद केलं. आता त्या मुलीचा जो भाऊ होता तो त्या एरियामधला गुंड भाई अशा टाईपचा मुलगा होता. तर त्यालाही सांगितलं की हिच्यावर लक्ष दे, हिला अजिबात बाहेर जाऊन देऊ नको. आणि तिच्याच भावाला सांगून तिच्या वडिलांनी तो अर्जुनला मारहाण करायला लावली. आता त्यांनी अर्जुनला भरपूर मारलं की त्याला चालता येत नव्हतं, एवढा मारला आणि त्याला वॉर्निंग दिली, आता तुला सोडतोय, परत आमच्या बहिणीकडे नादी लागला तर जे का आहे घरदार ते पण गायब कर. अर्जुन होता गरीब घरचा, त्याच्या घरच्यांनी त्याला समजवलं की बाबा आपली लायकी बघ आणि ती जी लोक आहेत ती लोक बघ, खूप मोठी लोक आहेत, हे काय प्रकार करू नको, आपण रोज कष्ट करल तेव्हा खातो, त्या एवढ्या मोठ्या मुलीच्या नादी काय लागतो. आता अर्जुनला पण ते डोक्यात गेलं होतं, त्यामुळे अर्जुन आता दीपलताला भेटणं बंद झाला होता, तिला पण घरात कोंडून ठेवलं होतं. पण ही जी दीपलता होती तिचं अर्जुनवर एवढं प्रेम बसलं होतं की ती त्याच्याशिवाय राहूच शकत नव्हती. अर्जुन पण तिच्यावर भरपूर प्रेम करायचा, तो पण तिच्याशिवाय राहू शकत नव्हता. एक दिवस असं झालं की दीपलता घरामध्ये कसं तरी एकदा घरच्यांची नजर चुकून ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि मैत्रिणीला अर्जुनच्या घरी पाठवलं आणि त्याला गपचूप भेटायला बोलवलं. आता हे अर्जुनला कळलं आणि अर्जुन तिच्याकडे गेला. तिथं त्याच एरियामध्ये एखादं असं ठिकाण होतं की ती सुनसान होतं, तिथं तो तिला भेटायला गेला. मग त्या दोघांची भेट झाली, ते एकमेकांच्या गळ्यात पडून खूप रडले. आता त्या दोघांचं ठरलं की आपल्याला लग्नच करायचं, भले मग आपला जीव गेला तरी चालेल, पण आपण एकमेकांना सोडायचं नाही. आता कसं आहे, हे जे यंग रक्त असतं त्याच्यामध्ये ह्या गोष्टी म्हणजे खूप भारी वाटतात. त्यांची एक तारीख ठरली, ती तारीख होती ज्या दिवशी ते भेटले त्याच्याच 3 दिवसानंतरची तारीख होती. त्या तारखेला रात्रीच्या वेळी त्यांचा एक स्पॉट ठरला, एक मंदिर होतं, त्या मंदिराच्या इथं तू थांब, ती अर्जुनला म्हणाली तू तिथं थांब, मी येते, आपण तिथनं हे उज्जैन शहर सोडूनच जाऊ आणि बाहेर जाऊन कुठेतरी लग्न करू आणि कायमचे एक होऊ. अर्जुनला ही पटलं हे. अर्जुननी आता जे काय पैसे त्याच्याकडे होते ते सगळे जमा केले. आता जो टायमिंग ठरला होता की रात्री 9 वाजता मी त्या मंदिरापाशी येईल, अर्जुन त्या दिवशी सगळी बॅग वगैरे पॅक करून घरच्यांना न कळत तो त्या मंदिरापाशी गेला. तो तिथं तिची वाट बघत थांबला. आता हे जे यांचं बोलणं झालं होतं तर हे दीप लताच्याच मैत्रिणीने पाहिलं होतं, कारण की जी अर्जुनच्या घरी गेली होती तीच तिच्या भावाच्या इथं जाऊन आणि तिच्या वडिलांच्या इथं जाऊन घाबरून सगळं खरं खरं बोलली. हे कधी झालं, जेव्हा हे 3 दिवसांनी पळून जाणार आहे. ज्या दिवशी हे भेटले त्याच दिवशी रात्री हिनी त्यांच्या दीपलताच्या घरच्यांना सगळं सांगितलं. आता ह्यांनी काय विचार केला, हे तर ऐकणार नाहीये, एकमेकांच्या प्रेमात वेळ आहे. तर तिचा जो भाऊ होता ना तो अशा टाईपचा होता की काय पण होते, आपली इज्जत नाही गेली पाहिजे, भले बहीण मेली तरी चालेल.
भले मी आज जाऊन बसल पण आमची शान कमी नाही झाली पाहिजे. तिचे वडील पण तसेच माइंडचे होते, म्हणून त्यांनी ठरवलं की आता काय नाही, ही ऐकत नाही ना तर हिला खलासच करायचं आणि त्यालाही खलास करायचं आणि सगळीकडे सांगायचं की तिला आम्ही गावाला पाठवले आणि काही दिवसांनी सांगायचं तिथंच लग्न केलं आणि त्याचा आणि आपला काही संबंध नाही. आता ज्या दिवशी अर्जुन तिथं वाट बघत होता, बरोबर 9 वाजता अर्जुन तिथं थांबला होता आणि ती 9 पर्यंत येणार होती. तर ही तयार वगैरे झाली, घरात सगळं तिने काय काय म्हणजे तिचं सामान जे काय होतं ते गपचूप भरलं. आता हे तिच्या घरच्यांना माहिती, तिच्या आईला पण माहिती होतं, पण कोणी काय असं दाखवत होतं की आम्हाला काय माहित नाही. तिने काही थोडेफार तिचे दागिने घेतले, काही पैसे घेतले, काही कपडे घेतले आणि ती निघायला लागली. आता निघायला लागली तर तिच्या वडिलांनी आणि तिच्या भावानी काय केलं, दार लावून घेतलं, तिला पकडली आणि तिला आहे ना लास्टला विचारलं की तू त्या पोराचा नाद सोडणार आहे का नाही. आता ती प्रेमात होती आणि ती खरं प्रेम करायची. ती बोलली मी अजिबात त्याच्याशिवाय मी राहूच शकत नाही, तुम्ही काही करा मी त्याला सोडणार नाही. आता रागाच्या भरात तिच्या भावानी आणि तिच्या वडिलांनी तिला तिच्याच घरामध्ये तिथंच मारून टाकलं आणि त्यांची जी लोकं होती, जे त्यांच्या हाताखालची पोरं होती, त्यांना सांगितलं की ही डेड बॉडी ठिकाण्याला लावा आणि हे काही मुलांना घेऊन, काही गुंडांना घेऊन अर्जुनला मारायला गेले. आता हे घरातनं निघाले, अर्जुन वाट बघत होता आणि 9चा टाइम झाला आणि दीपलता तिथं आली आणि अर्जुनला म्हणाली की हे बघ आता आपल्याला इथनं लवकरात लवकर निघायचंय. आणि तिने अर्जुनला तिथनं घेतलं आणि त्याच शहरामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनच्या तिथं न जाता त्यांना पळून जायचं होतं, तिने दुसऱ्या ठिकाणी त्याला लांब नेलं. रात्रीचे आता 2-2:30चा टायमिंग झाला होता. दीपलता अर्जुन एक अशा ठिकाणी होती की तिथं कोणीच येणार नाही आणि कुणाला कळणारही नाही की ते तिथे आहेत. मग अर्जुन तिला म्हणाला की आपल्याला तर ट्रेननी पळून जायचं होतं, तू इकडं का आणलंय? तर ती एवढंच बोलली, हे बघ तुला कळल सगळं, पण आत्ता मी बोलतो तेवढंच कर, तू शांत इथंच माझ्याबरोबर थांब. आता ते गप्पा मारतच होते तर बरोबर 3:30-4ची वेळ झाली. जी दीपलता होती ती अचानकच गायब झाली. अर्जुनला कळालं नाही ती कुठे गेली. त्यामुळं अर्जुन आता विचार करायला लागला की ही आत्ता होती, थोड्या वेळापूर्वी गेली कुठेही. त्यामुळं तो पुन्हा सकाळच्या वेळी त्याला वाटलं की हिने माझ्या संगती गद्दारी केली, ही मला इथं आणलं आणि तिच्या घरच्यांबरोबर गेली. दुसरा दिवस उगवला, अर्जुन आपल्या घरी आला. तो खूप नाराज होता, खूप म्हणजे खूप उदास होता की त्याला हे कळलं की हिने आपल्याबरोबर गद्दारी केली. त्यामुळं त्याच्या डोक्यात तेच चाललं होतं. पण त्यांनी घरच्यांनी त्याला समजवलं की हे बघ, ते शेवटी मोठी लोक आहेत, ते आपल्यासारख्या लोकांना का तो जवळ करतील आणि तू कुणाचा विचार करतोय रे, तिच्याकडं तुझ्यापेक्षा तिला लाखो करोडो रुपये असलेले लोक भेटतील, तू काय तुझी स्वप्न बघतो, जे काय झालं गेलं सोडून दे, तिने ती आली तुला तिथनं नेलं, आणि ती तिच्या घरच्यांबरोबर गेली असणार. आता तिचं लग्न बिग्न होईल, तू कशाला विचार करतो, तू आपल्या कामावर लक्ष दे. 2 दिवस झाले, अर्जुन आपली परत त्याची ती गाडी तोडफोड झालेली रिपेअर केली आणि तो पुन्हा धंद्याला लागला त्याच्या. आता तो रोज तिच्याच आठवणीमध्ये संध्याकाळच्या पारी तिथंच असायचा. तो गपचूप आपलं काम करायचा, पण तिच्या आठवणीतच होता. एक दिवस असं झालं, या घटनेच्या जवळजवळ 2-3 महिन्यानंतर जी मैत्रीण अर्जुनला बोलवायला आलती दीपलताची, ती मैत्रीण अर्जुनच्या गाडीवर आली आणि रडू लागली. आता तो बोलला की काय झालं, तू का रडतीये? झालं ना, तुझ्या मैत्रिणीने माझं लाईफ पण खराब केलं आणि स्वतः निघून गेली दुसरं लग्न करण्यासाठी. ती जी मैत्रीण होती ती अर्जुनला म्हणाली की तू आत्ता काय बोलू नको, मी तुला आज संध्याकाळी तुझा स्टॉल बंद झाल्यानंतर आपण भेटूया, मी तुला सगळी हकीकत सांग. तर तो बोलला का आता भेटून काय फायदा? नाही बोलले, मला तुला भेटायचंय, त्यामुळेच मी तुझ्या इथं आले. गाडी बंद झाली की मला तू अशा अशा ठिकाणी येऊन भेट. ठीक आहे बोलला हा. ह्याने याचं का गाडी बंद वगैरे केली, तिने ज्या बोलवलं होतं त्या ठिकाणी हा गेला. जेव्हा ही मैत्रीण दीपलताला आणि अर्जुनला भेटवलं होतं त्याच्यानंतर हिचं काय झालं होतं, दीपलताचं काय झालं होतं हे तिला माहीत नव्हतं. आता हिला जेव्हा कळलं, हे जेव्हा तिच्या मैत्रिणीला सगळी घटना कळली तेव्हा ती अर्जुनकडे आली होती 1 ते 1.5 महिन्यानंतर आणि ती आज अर्जुनला भेटत होती. तर तिने सांगायला सुरुवात केली की तुला माहिती आहे का की तू एवढा डोक्यात गैरसमज घेतलाय, पण ती तुझ्यावर खरं प्रेम करायची. तर अर्जुन म्हणाला जर खरं प्रेम केलं असतं तर ती मला अर्ध्या रस्त्यात सोडून नसती गेली. तर ती म्हणाली तुला कुठं अर्ध्या रस्त्यात सोडलंय तिने, तीन तू त्या दिवशी रात्री भेटणार होते ते तिच्या घरच्यांना कळलं होतं म्हणून तिला घरात कोंडून ठेवलं होतं. तो बोलला कोंडून ठेवलं होतं आणि तिला कसं कळालं, तिच्या घरच्यांना कसं कळालं की आम्ही त्या दिवशी पळून जाणार आहे? मग ती बोलली बघ तिच्या वडिलांनी माझ्या वडिलांना धमकी दिली होती, मी माझ्या वडिलांच्या जीवासाठी घाबरून जे काय आहे ते सगळं खरं सांगितलं होतं, पण मी त्याच्यापेक्षा एक मोठी गोष्ट आज तुला सांगतोय. तो बोलला काय? ती बोलले तुला माहिती आहे का काय झालंय? तो बोलला नाही. बोले ज्या दिवशी ती निघणार होती घरातनं, तिने बॅग पॅक केली, सगळं सामान घेतलं आणि ती तुझ्याकडेच येणार होती, त्यावेळेसच तिच्या घरच्यांनी तिला धरलं आणि ती ऐकत नव्हती म्हणून त्याच दिवशी तिला मारून टाकलं. अर्जुन हे ऐकलं आणि बोलला तू काही बोलतीस काय, जर तिला मारून टाकलं असतं तर ती माझ्याकडे मंदिरापाशी येऊन मला एवढ्या लांब अशा ठिकाणी नेलं नसतं, तिथं माझ्याबरोबर थांबली नसती, आम्ही गप्पा पण मारल्या आणि ती मला हे पण बोलली जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुझ्याबरोबरच राहणार आहे, मी तुला वचन दिलं होतं आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी तुझ्याबरोबर राहणार.
आणि ती अचानक कुठं गायब झाली? तर ते ऐकून ती जी मुलगी होती, दीपलताची मैत्रीण, ती एवढी रडायला लागली. अर्जुनने तिला विचारलं, रडती का आणि तू असं काय बोलते की तिला मारून टाकलं? तर तिने तिला जिथनं कळलं होतं ते सगळं खरं खरं सांगितलं की असं असं झालं, असं असं मी मारून टाकलं तिला, तिला गायब केलंय. आता हे मी तुला सांगितलं हे बोलू नको, नाहीतर माझ्या आणि माझ्या फॅमिलीच्या जीवाला धोका राहील. आता तिचा ते ऐकून अर्जुनला आता भरोसा पटला आणि अर्जुनने खरं सांगितलं की अगं त्या दिवशी ती आली होती, मला भेटली, मला तिथनं नेली. मग ती बोलली तिचं प्रेम किती खरं होतं, ते लोक तिच्या घरचे तुला मारायला तिथे येणार होते मंदिरापाशी, तिने तुझा जीव वाचवण्यासाठी ती बघ ना मरूनही तुझ्याकडे आली आणि तुला एवढ्या लांब ठिकाणी नेलं की अशा ठिकाणी नेलं की तिथं कोण नसेल. त्यामुळं आज तू जिवंत आहेस. तू एक काम कर, हे शहर सोड, तुझ्या फॅमिलीला घे, इथून जा, कारण की ते तुला मारणारच आहे. त्यांनी सख्या मुलीला नाही सोडलं तर तुला काय सोडणार, कारण की तुझ्यामुळं त्यांच्या मुलीचा जीव गेला असं ते समजतं. तर तू हे शहर सोडून जा. त्या दिवसानंतर अर्जुन आणि अर्जुनची फॅमिली उज्जैन शहर सोडून कुठं गेले हे कुणालाच कळलं नाही. मित्रांनो, प्रेमाची ताकद किती असते की मेल्यानंतरही आपला जो पार्टनर असतो त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रेत आत्माही तिथं जातो. मित्रांनो, ही जी घटना घडली आहे हे आम्हाला आहे ना, तिची जी मैत्रीण होती त्यांच्याच आसपासच्या एरियातल्या एका फॅमिलीने आम्हाला ही घटना पाठवली की ही घटना त्यांच्याबरोबर घडली होती. ही घटनेला आता जवळजवळ 20-22 वर्ष कंप्लीट झालेत. तर आजही अर्जुन कुठे आहे, त्याची फॅमिली कुठे आहे कुणालाच माहीत नाही. पण ते जे राठोड परिवार होता त्याच्यातले त्या दीपलताचे वडील तर वारले, पण तिच्या भावाला पण लकवा मारला आणि तो जागेवर पडू नये. मित्रांनो, अशाच historical, mysterious, haunted, horror content ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.